शेवगाव तालुक्यातील वरूर येथे रामधन रामदयाल पलोड यांचा वरूर येथे मोठा वाडा आहे. या वाड्यात गुप्तधन आहे याची माहिती सर्व वरूर येथील नागरिकांना होती. हे गुप्तधन काढण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला होता. मागील दोन वर्षांपासून हे गुप्तधन काढण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला. यावेळी नार यावेळी नारळ, उदबत्त्या, गोमूत्र आणि कापूर लावून पूजा करून खोदकाम सुरू केले, परंतु सतर्क नागरिकांमुळे त्याचा प्रयत्न फसला होता. त्यानंतर येथील नागरिकांनी पहारा देण्यास सुरुवात केली, परंतु दोन वर्षांनंतर खोदकामात तेथे तिजोरी सापडली. ही तिजोरी पलोड यांनी काढून ट्रॅक्टरमधून आपल्या शेतात नेऊन ठेवली, परंतु ती खोलण्यात येत नव्हती. खबऱ्यांमार्फत पोलिसांना माहिती मिळाली असता पोलीस उपनिरीक्षक Babasaheb Chavan, P S I Suhas Ghatekar, Raju Chavan, Babasaheb Khedkar, Magargund Darade यांनी तेथे आणून चौकशी केली असता ती तिजोरी घेऊन शेवगाव पोलीस स्टेशनला आणली. तहसीलदारांना याबाबत कळविले असून ती तिजोरी फोडून त्यात काय निघते याकडेच नागरिकांचे लक्ष लागले आहे.
हा, काल दिनांक वीस वीस एक सोळा रोजी रात्री तेवीस वाजता सुमारास गुप्त बातमीदारांनी बातमी दिली होती का असा भगूर वरूर वरूर गावात पडक्यावाड्यात गुप्तधनाची माहिती आहे. तिथं एक ट्रॅक्टरनी ट्रेझरी काढलेली आहे आणि ते पलोड नावाचा माणूस ट्रॅक्टर घेऊन पळून गेला आहे. असं समजल्यावर आम्ही पथकासह तिथं गेलो. त्या शेतीत ट्रॅक्टरमध्ये ट्रेझरी होती, विथ फक्त ट्रॉलर ट्रेलर होता, त्याला ट्रॅक्टर इंजिन काढून नेलं होतं. नंतर पोलिसाच्या पथकाच्या मदतीने ट्रॅक्टर आणून ते ट्रॉली पोलीस स्टेशनला आणलेली आहे. त्याबाबत तहसीलदार शेवगाव यांना माहिती दिलेली आहे. त्यांच्या उपस्थितीत घटनेचा तपास करून म्हणजे ट्रेझरी ओपन करून पंचनामा करून मग पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय सह अलीम शेख, शेवगाव.